नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोलंबी सॉर्ट्स, म्हणजेच कोलंबी क्रिस्पी फ्राय. चला तर मग आपण कोलंबी साफ कशी करायची ती बघूया. सगळं वरचं कवर काढून मधला धागा काढायचा. हा बघा, अशा प्रकारे हा धागा काढायचा आणि कोलंबीला सुरीच्या साहाय्याने आपण कट देऊया, जेणेकरून मग तो मसाला आहे तो कोलंबीला व्यवस्थित लागला पाहिजे. अशा प्रकारे आपण हा कट देऊया. सर्व कोलंबी आपण स्वच्छ साफ धुवून वगैरे घेऊया. अशा प्रकारे साफ केले आहेत. ह्या बघा कोलंबी. आता साहित्य बघूया आपण. मसाला, लिंबाचा रस, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, हळद, गरम मसाला, मिरेपूड, चाट मसाला, मीठ, थोडासा मैदा, कोलंबी आणि कॉर्नफ्लेक्सचा बारीक केलेला क्रश. प्रथम हळद, मसाला, आपला आगरी कोळी मसाला, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, मिरेपूड, गरम मसाला, चाट मसाला, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण आणि लिंबाचा रस, हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. एकत्र मसाल्यांची एक पेस्ट तयार होईल आपली. नंतर त्यात कोलंबी ला मसाला व्यवस्थित सगळा लावून घ्या. खूप क्रिस्पी आणि छान होते. जसे आपण हॉटेलमध्ये खातो ना त्या प्रकारे ही कोलंबी तयार होते. आज मी इथे ब्रेड क्रम्ब न घेता कॉर्नफ्लेक्सचा क्रश केलेली पावडर आहे. थोडी अबडधोबड वाटायची, ते कसं छान दाताला क्रंची लागतं. हे बघा, अशा प्रकारे हे कोलंबीला आपला मसाला लावून झालेला आहे. थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता 2 चमचे मैदा आणि त्यात लागेल इतपतच पाणी घाला. आपल्याला ती कोलंबी त्यामध्ये डीप करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हा बॅटर तयार करून घ्या. आता एक प्लेटमध्ये आपण कॉर्नफ्लेक्स पसरवून घेऊया.
जेणेकरून कोलंबीला व्यवस्थित दोन्ही बाजूनी लावता येईल. हा बघा अशा प्रकारे. आता कोलंबी या मैद्याच्या बॅटरमध्ये आपण डिप करून घेऊया आणि कॉर्नफ्लेक्स लावूया त्याला. अशा प्रकारे कॉर्नफ्लेक्स लावून घ्या. एका ताटामध्ये सर्व कोलंबीला अशाच प्रकारे सगळं मैद्याचं बॅटर आणि कॉर्नफ्लॉवर लावून रेडी करून घेऊया आपण. मग त्या फ्राय करायला हे बघा अशा प्रकारे. आता इथे बाजूला कढईत आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक एक करून आपण जास्त नाही टाकायच्या, 2 ते 3-4 अशा टाका, कारण मग जेणेकरून आपल्याला म्हणजे पलटी मारताना त्याचं कोटिंग निघता कामा नये. हे बघा अशा प्रकारे मी 3च घातलेल्या आहेत त्यात, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातात. मग ते कॉर्नफ्लेक्सचं कोटिंग पण व्यवस्थित फ्राय होतं. आता आपण एक डीप तयार करूया. 2 चमचे टॅमॅटो सॉस, 2 चमचे मायो आणि मिक्स हर्ब्स घातलेले आहेत त्यात. असा हा डीप आपण तयार करून घेतलेला आहे. हा बघा, आता आपली कोलंबी सर्व तळून झालेली आहे. आता आपण ती गार्निशिंग करूया. बघा या प्रकारे अशी कोलंबी फ्राय करून झालेली आहे. क्रिस्पी व क्रंची अशी कोलंबी सॉर्ट्स तयार आहे. हे बघा अशा प्रकारे ही आपली कोलंबी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका व कमेंटमध्ये मला रेसिपी कशी वाटली ती लिहून कळवायला विसरू नका. हे बघा अशा प्रकारे ही कोलंबी सॉर्ट्स तयार आहे. नक्की करा, खूप छान लागते. लहान मुलं तर आवर्जून खातात. नमस्कार.